गेल इंडिया कंपनीला जागा देण्यास नकार देणाऱ्या गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा तालुक्याअंतर्गत येणाऱ्या पालडोंगरी गावातील शेतकऱ्यावर प्रशासनाने बळजबरी करत पोलिसांच्या मदतीने शेतातून बाहेर काढत आरोपीसारखी वागणूक पोलिसांनी शेतकऱ्यासोबत केल्याने शेतकऱ्याने जिल्हाधिकाऱ्यांना सहकुटुंब इच्छामरणाची परवानगी मागितली आहे. गेल इंडिया कंपनीमार्फत जिल्ह्यात पाईपलाईन टाकण्याची कामं सुरू असून ही पाईपलाईन शेतकऱ्यांच्या शेतातून टाकली जात आहे. तर याच कंपनीचा सबस्टेशन तयार करण्यासाठी तिरोडा तालुक्यातील पालडोंगरी गावातील गेंदलाल बोपचे या शेतकऱ्याचे शेत बळजबरीने हिसकावण्याचं काम कंपनी करत आहे. गेंदलाल बोपचे, चंदू बोपचे हे दोघं भावंड असून त्यांच्याकडे वडिलोपार्जित चार एकर शेती आहे. या शेतीत बाराही महिने कष्ट करून आपल्या कुटुंबाचा पोट भरतात. मात्र गेल इंडिया कंपनी त्यांच्या शेतात बळजबरी करून सबस्टेशन तयार करण्यासाठी दीड एकर जागा अधिग्रहण करत आहे. मात्र बोपचे कुटुंबियांना ती जमीन विकायची नाही किंवा कुणाला द्यायची नसल्याने ज्या काळ्या आईने आजपर्यंत त्यांचा पोट भरला तिला विकून ते रस्त्यावर येतील म्हणून बोपचे कुटुंबियांनी जमीन देण्यासाठी विरोध केला आहे. मात्र कंपनी प्रशासनाने बळजबरी करत मोजमाप करण्यासाठी पोलीस प्रशासनाला सोबत घेत शेतकऱ्यांना त्यांच्या शेतातून बळजबरीने बाहेर काढले. जणू हे शेतकरी नसून आरोपीच आहेत अशी वागणूक पोलिसांनी शेतकऱ्यांना दिली असल्यामुळे शेतकरी कुटुंबात बारा सदस्य असून सर्वांनी इच्छामरणाची परवानगी जिल्हाधिकाऱ्यांना मागितली आहे.
हा सगळ्याची गावगावामध्ये दिला, याच्या आम्हाला
उत्तर दिलं.
उत्तर नाही दिला. आज आत्मदह्याचे त्यांना उत्तर दिला होता, त्यांना उत्तर द्यायचा होता. आज त्यांना जबरदस्तीमध्ये पोलीस घेऊन आम्हाला एवढा काम केला की घिसाटत नेऊन महा तो भावाचा मुलगा अपंग असून त्याले बी मा भावाले मा पोराच्या पाव पाव खिचून त्याने त्याच्या मोच आली. आज डॉक्टरकडे गेला.
मी गेंदलाल सोमा बोपचे यांचा मुलगा. आमच्या कुटुंबावर गेल इंडिया कंपनीने दबाव तंत्राचा वापर करून नोटीस दिला, परंतु त्या आम्ही स्वीकार केला नाही. त्यांच्या दबावाने त्रस्त होऊन जिल्हा अधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांना आत्मदहन करण्याची परवानगी मागितली, पण त्यांनी परवानगी दिली नाही. आज दबाव तंत्राचा वापर करून पुन्हा मार्किंग करण्याचा अ अयशस्वी प्रयत्न त्यांनी केला.
आम्हाला गेल इंडियाकडून नोटीस येत आहे आणि जेव्हा आम आमच्यावर मतलब जो आहे तरी आम्ही ते नोटीस स्वीकारत स्वीकारला नाही आहे. तरी पण ते आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आत्मदहनाची परवानगी मागितली तरी त्यांना आम्हाला परवानगी दिली नाही. तर आज पोलीस आणि अनेक अधिकारी येऊन आमच्या शेतात आमच्यावर जोर जबराई करून काही कोणाला हात खिचून कोणाला काही पायांना उचलून गाडीमध्ये नेत होते. आमच्या घरात कुटुंबात दिव्यांग व्यक्ती आहेत, कोणाला दमची शिकायत आहे, कोणाला बीपीची शिकायत आहे, तरी पण त्याला खिचाडून रोडापर्यंत शेतातून रोडापर्यंत नेला आणि चुन्या.
ना मार्किंग करण्या करण्याकरिता आले होते, तरी पण आम्ही ना त्यांना मार्किंग करण्यात अयशस्वीपणा केला आणि त्यांना भगविला, इथून इथून भगविला. आणि तरी पण न काही करता आम्हाला जमीन द्यायची नाही, बस एवढा आमच्या गव्हर्नमेंटला आणि सर्व अधिकाऱ्यांना सूचना आहे की आम्हाला जमीन विकायची नाही आहे तर नाही आहे.
तर पोलिसांच्या शेतकऱ्यांची अभद्र वागणूक केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. त्यामुळे पोलीस अधीक्षक या विषयाची चौकशी करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देतात का, हे आता पाहण्यासारखं असेल.